आपण संपूर्ण आठवडा सकाळी लवकर उठल्यानंतर रविवारी सुट्टीच्या दिवशी जास्त वेळ झोपण्याच्या विचारात असतो, पण काही कारणामुळे आपण रविवारी सुद्धा लवकरच उठतो. त्याचं मूळ कारण म्हणजे आपल्या मेंदूमध्ये असलेलं घड्याळ आपल्याला रोजच्या रुटीननुसार वागवण्याचा प्रयत्न करत असतं. आजची घटना अशीच भयानक आणि दुर्दैवी आहे, ज्यामध्ये मेंदूवरती आघात झाल्यानंतर एक व्यक्ती मृत्यू होईपर्यंत रोजच्या रुटीन मधल्याच गोष्टी कशा करत होता. पण स्टोरी सुरू करण्यापूर्वी जर तुम्हाला विचित्र, भयानक आणि रहस्यमय घटना स्टोरी रूपात बघायला आवडतात तर नक्कीच सबस्क्राईब आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजची स्टोरी. दोन हजार चारच्या नोव्हेंबर महिन्यात बावन्न वर्षाचे पीटर आणि चोपन्न वर्षाची जोआन हे बाकीच्यांसारखेच अमेरिकेमधील छोट्या शहरात राहणारं एक मध्यमवयीन जोडपं होतं. हे दोघं एका दुमजली घरात राहायचे आणि दोघं नोकरी सुद्धा करत होते. पीटर शहरामधल्या कोर्टामध्ये क्लार्क म्हणून आणि जोआन एका छोट्याशा दवाखान्यात पॅथॉलॉजिस्ट म्हणून काम करत होती. ते जवळपास गेली तीस वर्षे एकत्र होते. त्यांना दोन मुलं होती. एक म्हणजे एकवीस वर्षाचा क्रिस्टोफर, जो बाजूच्या शहरामधल्या युनिव्हर्सिटीमध्ये शिकणारा विद्यार्थी होता, आणि दुसरा म्हणजे जोनाथन, जो तेवीस वर्षाचा सबमरीन मध्ये काम करणारा नेव्ही ऑफिसर होता. आता सोमवारच्या दिवशी म्हणजेच नोव्हेंबर पंधरा दोन हजार चारच्या दिवशी पीटर नेहमीसारखे उठले आणि त्यांनी त्यांचं रोजचं रुटीन सुरू केलं. ते जागे झाले, बेडवरतून उठले, बाथरूमला गेले, त्यांनी आंघोळ केली, त्यांनी त्यांची कामाचे कपडे घातले, ते खालच्या मजल्यावरती आले, त्यांनी कॉफी करायला ठेवली, ते दरवाजाच्या बाहेर गेले, त्यांनी न्यूजपेपर घेतला, ते आत गेले, त्यांनी कॉफी घेतली, न्यूजपेपर वाचला. कॉफी संपल्यानंतर त्यांनी कप बेसिनमध्ये ठेवला, त्यांनी त्यांचा लंच बॉक्स घेतला आणि ते कामाला जाण्यासाठी घराच्या दाराकडे निघाले. पीटर हे नेहमी त्यांच्या व्यवस्थित काम आणि वेळेवरती सर्व गोष्टी करण्यासाठी ओळखले जायचे. ते क्वचितच कामावरती उशिरा येत असत. त्यामुळे ते जेव्हा सोमवारच्या सकाळी कोर्टामध्ये आले नाहीत तेव्हा सर्वजण गोंधळले. त्यांनी ते व्यवस्थित तर आहेत ना ते बघण्यासाठी त्यांना फोन लावला, पण त्यांनी फोन काही उचलला नाही. तेव्हा कोर्टातून एक माणूस त्यांच्या घरी पाठवला गेला हे बघण्यासाठी की सगळं व्यवस्थित तर आहे ना. आता तो माणूस पीटर यांच्या घरापाशी पोहोचला. पीटर यांची गाडी त्यांना घराबाहेरच दिसली. ते गेले, त्यांनी दार वाजवलं, घरातून काहीच रिस्पॉन्स आला नाही. त्यांनी दाराचं हँडल चेक केलं, त्यांना जाणवलं दार उघडच आहे. त्यांनी दार उघडलं आणि घरामध्ये आवाज दिला, पीटर तुम्ही घरात आहात का?
पण दार जमिनीवरती कुठल्या तरी गोष्टीला अडलं, त्यामुळे त्यांनी त्यांची मान दारातून आत घेतली आणि खाली बघण्याचा प्रयत्न केला. तर दार ज्या गोष्टीला अडलं होतं ती गोष्ट होती पीटर यांची डेड बॉडी. हे लगेच कळत होतं ते मेले होते आणि त्यांच्या डोक्यावरती भरपूर मोठी जखम दिसत होती. त्यांनी लगेच पोलिसांना फोन लावला. पोलीस आले, ते घरात गेले, त्यांनी कन्फर्म केलं पीटर मृत्युमुखी पडले होते. ते घरामध्ये वरती गेले, तिथं पीटर यांची पत्नी जोआन सुद्धा डोक्यावरती मोठ्या जखमेमुळं आडवी पडली होती, पण ती जिवंत होती. तिला लगेच दवाखान्यात नेलं गेलं. तिथं तिच्यावरती सर्जरी केली गेली, ज्यामध्ये ती भरपूर दिवस कोमामध्येच राहिली. इकडे पोलिसांनी लगेच पुढचा तपास सुरू केला की हे कुणी केलं असेल, आणि त्यांना लगेच जाणवलं घरात असलेली अलार्म सिस्टीम तोडून टाकण्यात आली होती आणि लँडलाईन फोनची लाईन सुद्धा बाहेरून कापून टाकण्यात आली होती. घराची एक खिडकी फोडली गेली होती, त्यामुळे असं वाटत होतं या खिडकीमधूनच कोणीतरी आतमध्ये आलं होतं. पण तरी पण घरामध्ये चोरी झाल्यासारखं काहीच वाटत नव्हतं, कारण की पीटरचं पाकिट आणि जोआनचे दागिने घरात तसेच होते. जसे पोलीस घरामध्ये बाकी गोष्टी तपासत होते तेव्हा त्यांना एक मोठी कुऱ्हाड घरामध्ये एका कपाटामध्ये लपवलेली दिसली. त्या कुऱ्हाडीकडे बघूनच कळत होतं हल्ला करण्यासाठी हेच हत्यार वापरलं गेलं होतं. आता या घटनेवेळी पीटर यांची मुलं घरापासून लांबच होती. जॉन त्याच्या सबमरीनवरती होता आणि क्रिस या शहरापासून लांब असलेल्या युनिव्हर्सिटीमध्ये. आणि क्रिसला त्याच्या आई वडिलांवरती झालेल्या हल्ल्याबद्दल पण न्यूज चॅनेलवरतून कळालं होतं, कारण की इतक्या चांगल्या आणि सुशिक्षित जोडप्यावरती कुऱ्हाडीने झालेल्या हल्ल्याची दुःखद घटना संपूर्ण देशामध्ये दाखवली गेली होती. त्यामुळे क्रिसने आई वडिलांच्या मृत्यूची माहिती घेण्यासाठी पोलिसांना फोन लावला. हे त्याचं recording.
That's one Police Dispatcher Sagendorf.
Hi, uh, my name is Chris Porco. I was just called by the Times Union saying that my parents were found dead this afternoon. Um, I was wondering if you had any information for me. Sorry if I'm
Hey, Chris, whereabouts are you?
I'm at school in Rochester, New York.
And you're hearing from the Times Union?
Yeah, uh, they called me and said my, my parents were found, um, I guess, dead. I don't know. They didn't say how or anything.
Let me try and find you somebody who may have some more information for you.
आवाजावरतून तुम्ही सांगू शकता क्रिस खूप इमोशनल झाला होता. तो नीट बोलू पण शकत नव्हता. तो त्याच्या आई वडिलांसोबत झालेल्या गोष्टीमुळं खूप नाराज होता. तर नाही, त्याचा आवाज खूप शांत वाटतोय, जसा की तो कशाची तरी ऑर्डर देतोय.
त्याचं कारण असं की ख्रिस हा एक मनोरुग्ण होता आणि त्यांनीच त्याच्या आई वडिलांवरती कुऱ्हाडीने हल्ला केला होता. तर हे घडण्यामागचं खरं कारण असं होतं की ख्रिस युनिव्हर्सिटीमध्ये नेहमी फेल होत होता आणि तो खर्च चालवण्यासाठी वडिलांची खोटी सही करून तो मोठी कर्ज घेत होता. ही गोष्ट त्याच्या वडिलांना लवकरच कळाली. त्यांनी क्रिसला सांगितलं, हे सगळं थांबव, आम्हाला खूप वाईट वाटलंय तुझ्या या वागण्यामुळे, पण आम्ही तुझ्यावरती प्रेम करतो आणि आपण लवकरच यामधून काहीतरी मार्ग काढू. पण ख्रिसने दिलेलं उत्तर भयानक होतं. तो त्या रात्री गाडी घेऊन घराकडे आला आणि घरात घुसून त्यांनी त्याच्या आई वडिलांवरती कुऱ्हाडीने हल्ला केला. पण ही संपूर्ण घटना दुर्दैवी, भयानक आणि दुःखद होतीच. त्याचं कारण म्हणजे क्रिसच्या वडिलांसोबत हल्ला झाल्यानंतर जे घडलं होतं, ही गोष्ट या घटनेला नक्कीच भयानक बनवते. जवळपास सोळा कुऱ्हाडीचे घाव डोक्यावरती पडल्यानंतर बेशुद्ध झालेले पीटर जसा मुलगा घरातून हल्ला करून झाल्यानंतर रात्री निघून गेला, तसे ते सकाळी त्यांच्या नेहमीच्या वेळेला जागे झाले आणि त्यांनी त्यांचं Morning Routine सुरू केलं. ते बाथरूमला गेले, त्यांनी आंघोळ केली, त्यांनी कपडे घातली, कॉफी पिली, त्यांनी न्यूजपेपर वाचला, त्यांनी स्वतःचा जेवणाचा डबा सुद्धा तयार केला आणि सर्वात शेवटी ते ऑफिसला जाण्यासाठी दरवाजाकडे निघाले. तेव्हा ते दारामध्येच कोसळले आणि मृत्युमुखी पडले. पीटरच्या डोक्यावरती झालेल्या जखमेच्या तीव्रतेमुळं खरं तर त्यांच्या मेंदूला मार बसला होता. त्यामुळे त्यांना काहीच अंदाज येत नव्हता की त्यांच्यासोबत काय झालं होतं. त्यामुळे त्यांना त्यांच्या शेवटच्या क्षणामध्ये वाटत होतं ते एकदम व्यवस्थित आहेत आणि नेहमीसारख्याच कामाला जायच्या रुटीन मध्येच आहेत. पण खरं तर त्यांच्या डोक्यामध्ये मोठी जखम होती. त्यांच्या डोक्यावरती जवळपास सोळा कुऱ्हाडीचे घाव घालण्यात आले होते. पण पीटरच्या या भयानक आणि तडफडून झालेल्या मृत्यूनंतर अजून एक आश्चर्यकारक आणि हृदय पिळवटून टाकणारी घटना घडली. ते म्हणजे पीटरची बायको या हल्ल्यामधून वाचलीच होती, पण ती त्या कोमामधून बाहेर आल्यानंतर बोलली ती या घटनेबाबत सर्व विसरून गेली. आणि जरी तिला आणि सर्वांनाच माहिती होतं तिचा मुलगा ख्रिस खुनी होता, तरी पण तिने ख्रिसला बेल मिळवून देण्यासाठी पैसे गोळा केले होते. ती कोर्टामध्ये ख्रिस सोबत नेहमी उपस्थित असायची. पण सुदैवाने तरी पण कोर्टाने ख्रिसला स्वतःच्या वडिलांच्या म्हणजेच पीटर यांच्या मृत्यूसाठी जबाबदार धरलं आणि ख्रिसला पन्नास वर्ष जेलमध्ये राहण्याची शिक्षा दिली गेली. पीटरची बायको जोआन अजून सुद्धा ख्रिसला भेटण्यासाठी जेलमध्ये जात असते. हे अजून सुद्धा कळलं नाहीये तिला अजून पण ख्रिस निर्दोष वाटतोय का तिच्यावरती झालेल्या हल्ल्यामुळं ती सर्व गोष्टी विसरून गेली.
चला, आजच्या पुरते इतकंच होतं. स्टोरी नक्कीच तुम्हाला इंटरेस्टिंग वाटली असेल, त्यामुळे सबस्क्राईब, लाईक आणि आपली व्हिडिओ मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. तुम्ही आमच्यासोबत तुमच्यासोबत घडलेल्या विचित्र, भयानक आणि रहस्यमय घटना किंवा एखादी सत्य घटना सुद्धा शेअर करू शकता, जी तुम्हाला आपल्या चॅनेलवरती बघायला आवडेल. माझे सोशल मीडिया हँडल्स डिस्क्रिप्शन मध्ये दिले आहेत, तिथे नक्कीच तुम्ही तुमच्या घटना शेअर करायला विसरू नका. तुम्हाला पुन्हा बघण्याची इच्छा व्यक्त करतो आणि नक्कीच पुन्हा भेटू. धन्यवाद.